नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. मित्रांनो, पंधराशे सव्वीस जागांसाठी भरती निघाली. त्यासाठी पहिलं पद आहे मी पर्सनल असिस्टंट. त्यासाठी शैक्षणिक पात्रता मला बारावी असणं गरजेचं आहे. त्यासाठी वेतन मित्रांनो एकोणतीस हजार दोनशे पर्यंत ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत वेतन असणार आहे. मित्रांनो, प दुसरं पद बघा मित्रांनो, लिपिक. त्यासाठी सुद्धा बारावी असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला वेतन हे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभरपर्यंत असणार आहे. मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. याची पी डी एफ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की भेट बघायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, पुढे बघूया.
बुरे चुटा देते बाबा साठ पर्यंत.
बघू शकता मित्रांनो, बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये पण भरपूर जागा निघाल्या. पंधराशे सव्वीस जागांसाठी भरती निघाली होती. मित्रांनो, ओपनिंग डेट नऊ सहा दोन हजार चोवीसपर्यंत होती. मित्रांनो, क्लोजिंग डेट मित्रांनो आठ सातपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. त्याचं मित्र सविस्तर आपण जाणून घेऊया किती पदासाठी किती जागा. मित्रांनो, बघू शकतात, असिस्टंट सब इन्स्पेक्टरसाठी, स्टेनोग्राफरसाठी तुम्हाला खाली पदं दिले आहेत. मित्र, C R P F, S F, B S F, I T B P, C S F, S S बीसाठी तुम्हाला खूप असे पदं देण्यात आले. खाली बघा मित्रांनो, हेड कॉन्स्टेबलसाठी खूप पदं आहेत मित्रांनो. क्लर्क आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यासाठी सी आर पी एफमध्ये S S B, B S F, I T B P, C S F, S S B, A R. मित्रांनो, खाली नक्कीच तुम्ही बघू शकता किती भरपूर असे संख्येने जागा वेबसाईट त्यांची दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला जागा दाखवतो मित्रांनो, कितीमध्ये किती जागा आहेत मित्रांनो. मित्रांनो मित्रांनो खाली वरती स्क्रोल करून आपण बघू, सी आर पी एफमध्ये महिला आणि माणसांसाठी तुम्हाला एकवीस जागा, बी एस एफमध्ये सतरा जागा, I T B पीमध्ये छप्पन्न जागा आहे, सी एस एफमध्ये एकशे शेहेचाळीस जागा आहे मित्रांनो, एस एस बीमध्ये तीन जागा आहेत. मित्रांनो, हेड कॉन्स्टेबलमध्ये तुम्हाला सी आर पी एफमध्ये महिला व पुरुषांसाठी दोनशे ब्याऐंशी जागा मित्रांनो, एस एफ बी एस एफमध्ये तीनशे दोन आहेत मित्रांनो, I T B पीमध्ये एकशे त्रेसष्ट आहेत, सी एस एफमध्ये चारशे शहाण्णव आहेत, एस एस बीमध्ये पाच जागा आहेत, तर ए आरमध्ये तुम्हाला पस्तीस जागा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना नक्की काळजीपूर्वक शेअर करा आणि हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने वेबसाईटवर जाऊन भरायचा आहे. मित्रांनो, वेबसाईटचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देणार आहे. चला मित्रांनो, जर असे व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.